shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकोणतीस जानेवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेल्या आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. मौनी अमावस्या ही सर्व अमावस्यांपेक्षा मोठी अमावस्या मानली जाते. मौनी अमावस्या म्हणजे या दिवशी मौन पाळले जाते. आपल्या सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणं शक्य होत नाही, परंतु या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितके शांत राहायचं आहे, जेणेकरून या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. मौनी अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान करण्याची परंपरा आहे. या दिवशी स्नान करून दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान महादेव यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा उपासना ही केली जाते. या पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील मौनी अमावस्येला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. या मौनी अमावस्येचा प्रारंभ अठ्ठावीस जानेवारीला म्हणजेच मंगळवारी सायंकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहेत आणि एकोणतीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ही अमावस्याची समाप्ती होणार आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारीला आपल्याला ही मौनी अमावस्या साजरी करायची आहे. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठीच नाही तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेल्या प्रत्येक शुभ गोष्टी या अनेक पटीने फलदायी ठरत असतात. त्यामुळे या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे.
त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सतत चिडचिड करतात, विनाकारण रडत राहतात, कधी कधी खाणं पिणं सुद्धा बंद करतात, सतत आजारी पडत असतात. तेव्हा वडीलधारी माणसं म्हणतात की मुलांना वाईट नजर लागलेली आहे. आता ही वाईट नजर फक्त लहान मुलांनाच लागते तर असं नाही, मोठ्या मुलांना सुद्धा लागत असते. आणि ही वाईट नजर फक्त बाहेरच्याच लोकांची लागते असं नाही, तर घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजर ही आपल्या मुलांना लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा कधी कधी मुलं खूप हुशार असतात परंतु अचानक मुलांना अभ्यास करायचं मन होत नाही, मुलं वाईट व्यसनी लागलेली असेल किंवा मुलांना सतत दवाखाना चालू असेल, त्याचबरोबर शिकलेली मुलं असेल, प्रयत्न करूनही मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये मुलांना यश मिळत नसेल किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नसेल, मुलांवरती सतत संकट, अडचणी, अडथळे येत असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. कारण amavsya हा दिवस नकारात्मकता, नजरबाधा, शत्रुत्रास दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर न अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकायचं आहे. अगदी लहान मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. आणि यानंतर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी करायचा आहे. हा एक उतारा आहे आणि उतारे जे असतात तर ते नेहमी सायंकाळी केले जातात, कारण सायंकाळी दिवस हा उतरत चालत असतो आणि उतारे देखील हे सायंकाळी केले जातात. म्हणून सायंकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सात लाल मिरच्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत, सुक्या मिरच्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत.
त्यासोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. यानंतर ना लसणाची जी साल असते सुकलेली, तर ती लसणाची साल आणि कांद्याची साल जी असते तर ती तुम्हाला थोडी थोडी घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू आपल्या हातामध्ये घट्ट तुम्हाला बंद करायच्या आहेत आणि यानंतर आपल्या मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे, आसन द्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला या वस्तू सात वेळा फिरवून घ्यायच्या आहेत. आता फिरवत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर ना या वस्तू तुम्हाला जर तुमच्या घरी चूल असेल तर त्या चुलीमध्ये तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. आता जर तुम्ही गावाकडे असेल तर गावाकडे चूल ही सहज आपल्याला मिळत असते, तर तिथे आपण या वस्तू जाळू शकतो. परंतु जर तुम्ही सिटीमध्ये राहत असेल आणि तुमच्याकडे जर चूल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला पाच ते सहा कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्या वड्या प्रज्वलित करायच्या आणि यानंतर या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. जेव्हा आपण या वस्तू जाळतो तेव्हा आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, नजरबाधा ही जळून जाते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर या सगळ्या वस्तू हातामध्ये घेऊन मुलांच्या फोटोवरनं किंवा व्हिडिओ कॉल करून मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या मौनी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी अजून एक उपाय हा केला जातो. बऱ्याच वेळा मी तुम्हाला तो उपाय सांगितला सुद्धा आहे. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला मुलांवरून भाताचा उतारा करायचा आहे. बघा, या दिवशी हा उतारा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे, परंतु तो सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा असतो. तुम्हाला एक वाटीभर अळणी भात शिजवायचा आहे आणि हा भात तुम्हाला फक्त मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आणि तो घराच्या बाहेर जाऊन कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे. हा भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तेल किंवा मीठ हे घालायचं नाही. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा भात घ्यायचा आहे. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलावरून चुकूनही उतरवायचा नाही. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही मुलांसाठी करत चला. यामुळे शंभर टक्के मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल.
जर तुमच्या घरात सुतक असेल तर हे दोन्हीही उपाय तुम्ही करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.